नमस्कार, स्वागत आहे तुमचं भाग्यास किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे. घारगे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे, सहा ते सात वेलची घेतलेल्या आहेत आणि एक जायफळाचा तुकडा घेतलेला आहे, चारशे ग्रॅम गूळ चिरून घेतलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण हा वरचा बियांचा भाग काढून घेणार आहोत. आणि हा भोपळा आता कट करून कुकरला लावणार आहोत. कुकरच्या हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरमध्ये अर्धा तांबे पाणी ओतून घेऊयात. भोपळा जे भांड्यात ठेवलेला आहे ते भांडं आपण आतमध्ये ठेवून घेऊयात. भांड्यामध्ये पाणी आपण ओतलेलं नाही आहे, जे पाणी कुकरमध्ये ओतलेलं आहे त्यामधूनच आपण हा भोपळा शिजवून घेणार आहोत. भोपळा इथे शिजलेला आहे. आता आपण यातला आतील भाग काढून घेऊया आणि बाहेरचा भाग आहे तो नको आहे आपल्याला. याच प्रकारे सर्व भोपळ्याचा गर मी इथे काढून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊयात. भोपळा गरम अस आहे तेव्हाच गूळ घालून घ्यायचा आहे. वेलची आणि जायफळची पावडर घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ थोडंसं. आता याला आपण एका मॅशरने मॅश करून घेऊयात. भोपळा आणि गूळ एकजीव झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण इथे एकत्रित झालेलं आहे, पूर्ण एकजीव झालेलं आहे. यामध्ये पाणी ॲड करायची गरज नाही आहे, गुळालाच त्याचं आपलं खूप सारं पाणी सुटतं. आपलं मिश्रण इथे तयार आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात. जोपर्यंत आपला गोळा घट्ट होत नाही पिठाचा तोपर्यंत आपण यात पीठ घालून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपण याच्यात पीठ ॲड करून घेऊयात. आपल्याला इथे आणखीन पीठ लागत आहे.
तुम्ही बघू शकता मी इथे पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. पुरी लाटण्यासाठी मी इथे लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता आपण याची पुरी लाटून घेऊयात. याच प्रकारे सर्व पुऱ्या आपण इथे लाटून घेणार आहोत. इथे मी घारगे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी ॲड करूयात. तुम्ही बघू शकता आपली पुरी इथे टम्म अशी फुगलेली आहे. आता आपण हिला दुसऱ्या बाजूनेही तळून घेऊयात. आपली पुरी इथे तळून झालेली आहे. आता मी हिला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. याचप्रमाणे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व घारगे इथे मी तळून घेतलेले आहेत. छान असे टम्म फुगलेले आहेत. घारग्यांमध्ये गूळ असल्यामुळे हाय फ्लेमवर जर ग-, घारगे तळले तर ते करपण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे लो टू मीडियम हीटवरच घारगे तळून घ्यायचे आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.